नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपल्याला एक प्रसिद्ध गा बैलगाडे मालक विजू शेठ काळे अ, माळशिरसचे आज अ, भेटलेले. दादा नमस्कार.
नमस्ते.
पहिल्यांदा आपला परिचय द्या आम्हाला.
मी विजूभाऊ काळे, माळशिरस, प्रॉपर माळशिरस.
हम्म.
मला पूर्वी वयाच्या दहा वर्षापासून स्वतःची बैल पळवत होतो. त्याचबरोबर मग गंगाराम शेठची ओळख झाली, गंगाराम पाटील भोपरचे, त्यांचे नातेवाईक संदीपभाई माळे, आता जे अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटने कल्याण ठाणा रायगड पालघरचे जे आता विद्यमान अध्यक्ष आहेत, त्यांचं माझं परत मैत्री नातं.
हां. हम्म.
त्याचबरोबर परत आबांची ओळख झाली आणि आता सध्या संदीपभाई माळी आणि शेवाळे आबा यांचं मी स्वतः नियोजन करतो. आणि जे खिलार आमचा एकच उद्देश आहे की बैलगाडी शर्यती ही संस्कृती परंपरा टिकण्यासाठी हा शौक आहे. याच्यावर अर्थकारण खूप मोठं आहे, कारण गोरगरीब कासरे कंड वडापाव भेळ भजीवाले जेवढे आहेत त्याचं हे खूप मोठं अर्थकारण या बैलगाडी शर्यतीवर होतंय. मग सुप्रीम कोर्टानं काय तर काही ज्या नियमाटी घालून दिल्या आहेत, राज्य शासनानं जो दोन हजार सतराला कायदा केला त्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाने जे ऑर्डर झाले त्या ऑर्डरप्रमाणे सगळ्यांना मी विनंती करतो की सगळे मैदान परमिशन घ्यावेत. मग तुमच्याकडे तर एक नंबर चालू आहे समजा चार बैलामध्ये, तिकडं अखिल भारतीय संघटनेच्या माध्यमातून सगळे शेतकरी चांगल्या पद्धतीने खेळ करतात, आमच्या बी इकडं चांगला खेळ करतात फायनलचा. त्याच्यानंतर नंतर शंकरपट असेल विदर्भ मराठवाड्यापर्यंत नागपूरपर्यंत, ते पण अतिशय शिस्तीच्या पद्धतीने, याच्यामुळे खूप अर्थकारण मोठं झालेलं आहे. आणि या जे सध्याचं सरकार आहे त्यांनी आता गायला देशी गायला राज्याचा दर्जा दिलेला आहे आणि त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात मानधन तिला चालू करावं, कारण जे देशी गाय जर टिकली तर तिचे वंशज आपल्याला पळवाय मिळतील समजा. आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं मला असं म्हणायचं की एका वर्षात त्याचा ऊसाचं उत्पन्न असेल, डाळिंब असेल, द्राक्षाचं असेल, अवकाळी पावसानं असेल तर शेतकऱ्यावर खूप मोठी गदा येते. माझं असं मत आहे की वैयक्तिक त्यांनी दोन चार जर जर देशी गाय पाळल्या तर त्यांच्या अनुषंगाने एखादा खोंड आला आणि तुमचा जर टॉपला निघाला तर तो खोंड देखणा असेल तर ओळू बैलाला टॉपला नेतात, इकडं असेल तर आम्ही हुडकून सध्या आम्हाला मिळत नाहीत देशी गोवंश गोवंश त्या पद्धतीने. आता काल हल्लीकर जात समजा म्हैसूरची कर्नाटकची आहे, ते पण त्याच्यात जर बघून वासरं घेतली, आता पायाला मजबूत किंवा चौक छाती फाउंडेशन अशा अशा पद्धतीने घेतलं, त्याला ट्रेनर दिलं तर खूप चांगल्या पद्धतीने पळते. त्या पद्धतीने हा शोक आहे. आता आबांनी झऱ्याचा पाखऱ्या म्हणून आहे, तो एकावन्न लाख रुपयाला अं, प्रदीप शेटगीते बदलापूरचे आबाचे मित्रच आहेत.
हा. हा. हा.
ते दोघंही चांगले लॉटपट आहे, पण त्यांनी एक त्यांचं जुनं नातं होतं मैत्रीचं, ते एकत्रित त्यांनी टिकवण्याचा प्रयत्न करून एकत्रित परत आले आणि त्या पद्धतीने त्यांनी एकावन्न लाख रुपयाला घेतला.
हम्म.
त्याच्यानंतर अजित शेठ जगताप पंचावन्न लाख रुपयाला त्यांनी चिक्या घेतला. त्या व्यवहारात शेवाळ्या आबा होते संघटनेच्या वतीने, मी होतो. अतिशय पारदर्शक व्यवहार झाला. तुमचे चाळीस गोचा बैल तो होता, खूप चांगला पळा होता.
हम्म.
परवाचं हिंद केसरी फायनल त्याने घेतलं. आजचं समजा आपण तीन नंबर राहिलो, पण त्यात समाधान आहे. आज जे मैदान झालं जुना हिंद केसरी देशमुख पट्ट्याचं मैदान, ते फार पूर्वीपासनं जसं शिळापोळा आपलं जुना बैलपोळा जो आहे त्या मैदानाप्रमाणे हे मैदान जुनं होतं पारंपरिक, आणि त्याच्या जुनी पिढीनं आदर्श दिला.
आणि हम्म. हा.
आणि ह्यात समजा पूर्वीचं जुना बैलपोळा मैदान जे होतं, उत्तम वाघमोडे असतील, संजय वाघमोडे, त्यांचे बंधू श्यामाप्पा कैलासवासी श्यामाप्पा, त्यांनी ते मैदान चालू केलं आणि ते आज जपलेलं आहे.
हम्म.
गेल्या वेळा हजार गाड्या होत्या.
हम्म.
त्याचबरोबर हे आता सचिनाप्पा वावरे नगराध्यक्ष, त्याचबरोबर तुकाभाऊ देशमुख आणि त्यांच्या टीमनं आजचं मैदान ओपनचं आणि आद्याचं खूप चांगल्या पद्धतीने हे केलं. मला टोटली त्यांना मी सकाळपासून निरीक्षण करतो, पारदर्शक मैदान झालं अगदी व्यवस्थित आणि दिवसाबरोबर फायनल झाले. काल लाईव्ह लॉट लॉट पडले, खूप म्हणजे आनंदाचं वातावरण होतं, त्याच्यामुळं आनंद मिळाला.
आपण अं, तुमचा एक मागं पण एक व्हिडिओ व्हायरल झाला होता खूप.
हम्म.
आपण अं, ज्यावेळेस अं, गुलालात राहतो त्यावेळेसचा तुमचा एक आनंद खूप वेगळा असतो.
हम्म.
तो एक तुमचा गाडीवरती एक डान्स होता, तो डान्स खूप व्हायरल झाला नाचून वगैरे.
हा, हो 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 हो
तर अं, प्रथमच म्हणजे अं, तुम्ही आम्हाला गाडीवरती नाचताना बघायला भेटलं आणि ती व्हिडिओ तुमची महाराष्ट्रभर चाललेली.
बर हो हो
तर काय सांगसान, आज सुद्धा माळशिरसच्या मैदानामध्ये आज अं, पाखऱ्याच्या आणि लखनच्या गाडीवरती तुम्ही.
बरोबर. मी आनंद आपण मागच मागच बाईट दिली की मी जे आनंद व्यक्त करतो, मी माझ्या आनंदात आणि माझी आपली जी टीम आहे त्यांना घेऊन आनंदाला भरात हे करू.
हम्म. हम्म.
मी म्हणजे आबाळ बोललोच की बाबा मी कोणाला चिडवणं विनवणं हा काहीच नाही, एक संस्कृती परंपरा नाद याच्यातून गुलाल चार अंगावर पडला, चार टिपका अंगावर जर पडला तर माझं असं मत आहे ह्या समाधानामध्ये चार वर्ष अजून वाढ आयुष्य वाढेल माझं, टीमचं, आबांचं, सगळ्यांचं, बाईंचं, त्या त्यामुळे ती आनंद आपण उत्सव त्या पद्धतीने साजरा करतो. आणि मला खिलार खोंडाची आवड आहे, मी कर्नाटकपर्यंत जातो, कोंडा आणायचे आपलं आपल्या जवळचे असले तर काय असेल ते त्यांना त्या पद्धतीने द्यायची.
आज हम्म. आता अखिल भारतीय बैलगाडा संघटना आज तुमच्या बरोबर आहे, तर काय सांगसान आज शेवाळे आबा, टाकळकर साहेब, संदीप बोधगे साहेब?
मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला खूप त्यांचं म्हणजे धन्यवाद देतो. यामध्ये अध्यक्ष, विद्यमान अध्यक्ष फायनलमध्ये इकडे जे अध्यक्षपद आहे महाराष्ट्राचं नितीन आबा शेवळ, त्याचबरोबर आपली जी सगळी टीम आहे जी सुप्रीम कोर्टापर्यंत विषय बैलगाड्या शर्यतीचा झाला, सगळेच तुमच्याकडे चार बैलाच्या पद्धतीने त्यांनी प्रयत्न करा, आमच्याकडे केलं, विदर्भ मराठवाडा केला, सगळ्याच पक्षाच्या राजकीय नेते मंडळींना आम्हाला आपल्याला सहकार्य केलं. त्याच्यामध्ये मग रामभाऊ टाकळकर होते, बोधगे साहेब आहेत, नितीन आबा शेवाळे आहेत, धनाजी ताते होतो, मी होतो, आनंदा मोहिते होते, त्याच्यानंतर संदीपभाई माळी, मुंबई सगळी टीम होती, पंढरी फडके होते, राहुलभाई होते, विजय खानविलकर होते, खूप माणसं यामध्ये होते. सगळ्यांनी येतून प्रयत्न करून सुप्रीम कोर्टापर्यंत पाठपुरावा केला, राज्य शासनाला कायदा केला आणि मोठं जे गोपीचंद पडळकर जे आंदोलन झालं त्याचा खूप मोठा इफेक्ट झाला आणि त्याच्यामुळे राज्य शासनाला म्हणजे त्यांनी महादेवराव जानकर साहेब त्यावेळेला पशुसंवर्धन मंत्री होते, त्यांनी हा कायदा केला. राज्यानं जो कायदा केला, मी सगळ्यांना शेतकऱ्याला हात जोडून विनंती करतो की प्राणी संघटना असेल तर त्यांनी त्यांचं काम करू द्या, कारण क्रुएल्टी ऍक्ट एकोणीसशे साठच्या कायद्यात दुरुस्त करून जो आता शर्यती चालू केल्या, नियमाटी घातलेल्या आहेत की बाबा जनावरांचं फिटनेस सर्टिफिकेट घ्यावं, कुठल्याही जनावराला छळ नाही झाला पाहिजे, ते त्यांच्या पद्धतीने करतात. आपण आपल्या पद्धतीने पाळू आणि आपली संस्कृती परंपरा जपतो. आपल्या माध्यमातून राज्य शासनाला एक मी विनंती करेन की राज्य शासनाने जो राज्यमाता म्हणून देशगायला जो दर्जा दिलेला आहे, मी त्यांना एकच विनंती केली की आपण राज्य शासन असेल, केंद्र सरकार असेल, पूर्व पुनर्वसासाठी नुकसान भरपाई जर झाली तर तुम्ही त्याला नुकसान भरपाई शेतकऱ्याला देता, डाळ्यामध्ये देता, त्याला मी त्याचबरोबर देशी खो गोवंश टिकावं यासाठी केंद्र सरकारनं राष्ट्रीय गोमाता म्हणून त्याला डिक्लेअर करावं आणि कमीत कमी एक चार ते साडेचार पाच हजार रुपये प्रति महिन्याला देशी गायला द्यावं, एवढी मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करेन.
कसा आहे बैलगाड्याचा नाद, कसा आहे?
मानला ह्याच्यात कसं आहे, आलं तर माजायचं नाही आणि पडलं तर लाजायचं नाही, जिंकलं तर हुरळून जायचं नाही, म्हणजे एखाद्याला डिवचायचं नाही किंवा काय नाही. मुंबईचं बघा तुम्ही, खूप मोठं खूप मोठं त्यांनी एकत्रित संघटना करून त्यांनी नियमावली करायला आणि एक कमिटी एखादी जर पडली त्यांची तर ते सगळे त्यांना होकार असतो आणि त्यांचा ग्रुप आहे. तसंच अखिल भारतीय संघटनेचा आपला पण ग्रुप आहे, त्याच्यामध्ये समजा आता सचिव विलास पैलवान आहेत आणि तालुका कमिटी काही कमिटी खूप चांगल्या पद्धतीने काम काम करतायत. मला मी सगळ्याला विनंती करतो, तालुका कमिटी असेल, जिल्हा कमिटी एकत्रित येऊन शेतकऱ्याचं नाव जपण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित करून निकाल असेल किंवा जे नियम दिलेत अखिल भारतीय संघटनेने राज्य शासनानं त्याची तंतोतंत पालन करावं, या माध्यमातून आपल्याला त्यांना विनंती करतो.
आता तरुण पिढी ती ह्या क्षेत्रामध्ये जास्त.
तरुण पिढीला मी विनंती करेन की आपला प्रपंच सगळं बघून अर्थकारण पूर्वी बघावं आणि हा जर हे बघा, माझं असं मत आहे की आधी कष्ट मग फळ, कष्ट ते नाही ते निष्फळ. तुम्ही कष्ट कुठल्या क्षेत्रात करा हे आहे, पण याच्यामध्ये एक सट्टा लॉटरी आहे. तुम्ही एक जर कोंड घेतला भले आपल्याला नाही जपत ना, तुम्ही दोघा टीम टीम करा, पण त्याच्यामध्ये तुमचं हितसंबंध झालं पाहिजे. एक कोणतरी हे बघा, रेल्वेला इंजिन असते ते पुढे चालतो, बाकीचे डबे चालतात. घरात येडा असावं पण एक कारभारी असावं, त्याप्रमाणे टीम वर्क तुम्ही तयार करा, त्याचं नियोजन व्यवस्थित करा आणि ते साध्य करा. आता मी एक तुम्हाला हा अतिशय महत्वाचं मला सांगायचं की या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिली महिला बैलगाडी शर्यतीमध्ये त्यांनी पदार्पण केलं ते अशा आमच्या ताई उर्मिला माणिकशेठ गायकवाड आणि त्यांचे मिस्टर माणिकशेठ गायकवाड यांना दोन मुले आहेत, एम डी आहेत, एक एम बी बी एस आहे, एक एम डी आहे. तर त्यांच्याकडे पूर्वीपासून त्यांच्या बंधूकडे खिलार देशी गोवंश जर बघायचे असेल खरोखर तर त्यांच्या बंधूकडे बघावे. आणि यांच्याकडे बी आहेत बैल आहेत. पण यांनी आमची एक योगायोगाने भेट झाली, चर्चासत्र आहेत, त्यांनी अर्जुन बैलाचा करार केला, साडेसात लाख रुपयाला चौदा महिन्याचा करार केला. आणि त्याच्याबरोबर पहिली स्टेप त्यांनी खूप एवढ्या म्हणजे हुशार आहेत, पहिली रेज मी बघितली असेल या क्षेत्रामध्ये. आणि नगर तुमच्या अमरावतीला एक तळेगावचा दुशासन शंकरपट म्हणून असतोय, त्याच्यात मुली गेल्या वेळेला एम बी बी एसला एक मुलगी होती U P C M P सीला, तर त्या मुलीने एक नंबर केला. तरी पहिली महिला असेल की खूप हुशार. आणि त्यांनी आता माग त्याच्या त्या व्यवहारात मी आहे, शेवाळ्या आहे, संदीप भाई आहेत, अजय शेठ जगताप आहेत, तर कंदूरच्या राजाचे एक व्यवहार करा. त्यांचं असं मत होतं की वैयक्तिक घ्यायचा, पण राजाचे मालक जे दादा आहेत त्यांचं मत आहे मला बी शोक आहे, राहू द्या. मग मॅडम वगैरे तिकडे करसोंडीला असते, ह्याला असते बँगलोरला. तर त्यांनी येऊन आपलं दोघात बैल केला, एकावन्न लाख रुपयाची किंमत केली, साडे पंचवीस साडे पंचवीस केली, एक नंबर निघाल्यापासून त्या हिंदकेसरी मैदानात टोटल फायनल आहे बैल. असं म्हणजे मला महिलांना बी सुद्धा हे करायचं खूप याच्यामध्ये तुमच्या भागात सुद्धा खूप महिला आता लग्नात संस्कृती परंपरा जपण्यासाठी काय काय बघा, मुंबईला असेल तुमच्या चार बैलात असेल, आमच्याकडे असेल, बैलगाड्यातनं जुन्या पद्धतीने वरात काढते. ही संस्कृती टिकावी, टिकवून ठेवावी.
चालते दादा, धन्यवाद, तुम्ही थोडा वेळ काढून आम्हाला माहिती दिली आणि आज अ, आम्हाला मैदानामध्ये तुम्ही तरुण पिढीला लाजवेल असा एक अ, आनंद व्यक्त केलेला आहे आणि गाडीवरती बसून तो आनंद संपूर्ण महाराष्ट्रभर आज पाहायला भेटलेला आहे. तर धन्यवाद.
धन्यवाद.